संदेश दिला पाहिजे Maharashtra तल्या प्रत्येकाला की उद्या चालून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असा रात्री बारा वाजता दारू पिऊन कोणी अपशब्द वापरत असेल, अशा प्रकारे कोणाला धमक्या देत असेल, अशा प्रकारे राजमाता जिजाऊ साहेबांचा अपमान करत असेल, शंभूराजांचा अपमान करत असेल, तर असा भामटा हा देशद्रोहापेक्षा कमी गुन्हेगार नाही. आज कामराच्या वक्तव्यानंतर दोन्ही सभागृहामध्ये गोंधळ झाला, दोन्ही सभागृहामध्ये निवेदन झालं आणि दोन्ही सभागृहाच्या दोन्ही सदस्यांनी कामराचा निषेधच व्यक्त केला. आणि वरच्या सभागृहामध्ये तर प्रसाद लाड यांनी त्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली, कारण त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत अश्लील टिप्पणी केली. जितकं कामरा आणि जितकं सर्वोच्च न्यायाबद्दल कामरा अपशब्द बोलला उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांबद्दल, त्याहीपेक्षा भयंकर कृत्य Prashant Koratkar केलेलं आहे. Prashant Koratkar हा कुठल्याही परिस्थितीत सुटता कामा नये आणि त्याला जामीन सुद्धा मिळता कामा नये, ही राज्य सरकारची भूमिका नक्कीच असणार. आणि सोबतच राहुल सोलापूरकर जो आत्ताही त्याच्यावर कुठलाही एफ आय आर नाही, तो सध्या त्याच्या घरात एवढ्या उन्हामध्ये प्रचंड ए सीमध्ये झोपलेला आहे.